शिवसेना विरुद्ध शिवसेना लढतीत ठाण्याची जागा सगळ्यात प्रतिष्ठेची बनली आहे, कारण ठाणे म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आणि सोबतच एकनाथ शिंदेंचाही. खरी शिवसेना कुणाची या वादात ठाणेकरांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. ठाण्यात शिंदेंची ताकद बघता ही जागा मिळवणं त्यांच्यासाठी सोपं मानलं जात होतं, पण दिवसेंदिवस ठाण्यातली राजकीय गणितं ही शिंदेंच्या विरोधात जात आहेत. त्यामुळं खरंच ठाण्यातलं वारं फिरलंय का? ठाकरे आणि ठाकूर एकत्र आल्यानं ठाण्यात बहुजनांची मतं फिरणार का? ठाणे जिंकण्याचा शिंदेंचा डाव फसणार की काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. thane loksabha मतदारसंघात वीस मे रोजी मतदान पार पडतंय. अगदी सुरुवातीपासून शिंदे ठाण्याचा गड राखतील असंच वाटत होतं, पण हळूहळू ठाण्यातली राजकीय हवा बदलली आणि ठाण्यात शिंदेंचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यापेक्षा ठाकरेंचे शिलेदार राजन विचारेंचं पारडं जड होत चालल्याचं चित्र दिसतंय. दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीचे उमेदवार संजीव नाईक हे ठाण्यातून विजयी झाले होते. आता दोन हजार नऊचा हा अपवाद सोडला तर एकोणीसशे शहाण्णव पासून ठाण्यात शिवसेनेचा उमेदवार निवडून आलाय. जागा वाटपात धर्मवीर आनंद दिघेंनी सगळ्यात आधी ठाण्याचा मतदारसंघ भाजपकडून शिवसेनेसाठी मागून घेतला. आधी आनंद दिघे आणि त्यांच्यानंतर आता एकनाथ शिंदेंचं वर्चस्व हे ठाण्यात पाहायला मिळतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी इथं मायक्रो मॅनेजमेंट करून राजन विचारेंना निवडून आणलं. शिंदेंच्या बंडानंतर राजन विचारे हे ठाकरेंसोबत आहेत आणि ठाकरेंनीही ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारेंना उमेदवारी जाहीर केली आहे. तर त्यांच्या विरोधात शिंदेंनी नरेश म्हस्केंना मैदानात उतरवलं. नरेश म्हस्केंची अजातशत्रू अशी ओळख आहे. सर्वसामान्य शिवसैनिक ते महापौर असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. म्हस्के हे शिंदेंचे निकटवर्तीय मानले जातात, पण जनसंपर्काचा विचार केला तर म्हस्केंच्या तुलनेत विद्यमान खासदार राजन विचारेंची ताकद ठाण्यात जास्त पाहायला मिळते. आता राजन विचारे हे देखील आनंद दिघेंच्या तालमीत तयार झालेत, पण तरी ठाण्यात असं म्हणलं जातं की राजन विचारे हे एकनाथ शिंदेंच्या जीवावर निवडून येत होते. पण नुकतंच शिंदे आणि विचारेंमध्ये आनंद दिघेंच्या नावावरून शाब्दिक कलगीतुरा रंगला होता आणि निवडणुकीच्या तोंडावर रंगलेला हा वादंग विचारेंच्या पथ्यावर पडू शकतो. आता thane loksabha मतदारसंघाचं गणित पाहिलं तर इथं सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी ठाण्यात संजय केळकर, ऐरोलीत गणेश नाईक आणि बेलापूरमध्ये मंदा म्हात्रे हे भाजपचे आमदार आहेत. तर मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात गीता जैन या अपक्ष आमदार आहेत. आता गीता जैन या अपक्ष निवडून आल्या असल्या तरी त्यांचं मूळ हे भाजपचं आहे. उरलेल्या दोन म्हणजेच कोपरी पाचपाखाडीतून स्वतः मुख्यमंत्री eknath shinde आमदार आहेत, तर ओवळा माजीवाडातून शिंदे गटाचे प्रताप सरनाईक हे आमदार आहेत. आता प्रताप सरनाईक हे सध्या शिंदे गटात असले तरी त्यांची भाजपशी असणारी जवळीक ही उघड आहे. त्यामुळे thane loksabha मतदारसंघात सध्या भाजपची ताकद जास्त असल्याचं पाहायला मिळतं आणि म्हणूनच भाजप या मतदारसंघासाठी आग्रही होतं. मात्र जागा वाटपात ठाण्याची जागा ही शिंदे गटासाठी सुटली आणि एकनाथ शिंदेंनी इथून नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर केली. पण यानंतर भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये मात्र कमालीची नाराजी पाहायला मिळाली होती.
आणि ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला असला तरी इथं भाजपची ताकद, म्हस्केंच्या उमेदवारीवरून भाजपची नाराजी या सगळ्या गोष्टी शिंदे आणि म्हस्केंना जड मानल्या जात असतानाच ठाण्यात ठाकरे आणि ठाकूर एकत्र झाल्यानं शिंदेंची अडचण आणखी वाढू शकते. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीनं ठाणे लोकसभेसाठी राजन विचारेंना पाठिंबा दर्शवलाय. bahujan vikas aghadi अर्थात बविआ पक्षाचे ठाणे जिल्हा सचिव मयूर तोरणे यांनी राजन विचारेंना बिनशर्त पाठिंब्याचं पत्र दिलंय. राजन विचारेंचं thane loksabha मतदारसंघात मोठं सामाजिक कार्य आहे, त्यामुळेच तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून येण्यासाठी त्यांना पाठिंबा देत असल्याचं या पत्रकात म्हणलंय. आता ठाण्यात नाही म्हणलं तरी अनेक भागात बविआची ताकद पाहायला मिळते आणि ही गोष्ट राजन विचारेंसाठी नक्कीच फायद्याची ठरणार आहे. बविआ पक्षाची पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार नालासोपारा पट्ट्यात बऱ्यापैकी ताकद आहे. मीरा भाईंदर ठाणे जिल्ह्यातही या पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या अनेक भागात बविआ पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. ठाणे महापालिकेच्या दोन हजार सतरा मध्ये झालेल्या निवडणुकीत बविआ पक्षानं त्यांचे उमेदवार उभे केले होते. त्यावेळी नगरसेवक म्हणून उमेदवार निवडून आले नव्हते, पण अनेक ठिकाणी त्यांना मतदान मात्र झालं होतं. इंदिरानगर, वागळे इस्टेट भागातून त्यांना बरीच मतं मिळाली होती आणि बविआ पक्षाचे ठाणे जिल्हा सचिव मयूर तोरणे यांनी पक्षाच्या वतीनं पत्रक काढत राजन विचारेंना आता बिनशर्त पाठिंबा दर्शवलाय. ठाण्यात बविआची ताकद असली तरी इथं शिंदेंची ताकदही सर्वांना माहिती आहे. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिंदे गेली चार टर्म जिथून निवडून येत आहेत तो विधानसभा मतदारसंघ ठाण्यात येतो. सध्याच्या घडीला ठाण्यात शिंदेंचं एक हाती वर्चस्व आहे. शिवाय नगर विकास विभागाच्या माध्यमातून मुंबई महानगर क्षेत्रात येणाऱ्या शहरांवर शिंदेंनी आपली पकड मजबूत ठेवली आहे. ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंची निवडणूक यंत्रणा अत्यंत मजबूत आहे. त्याशिवाय मनसेसारखा पक्ष हा ठाण्यात महत्त्वाचा मानला जातो. जवळपास साडेतीन ते चार लाख मतं ही मनसेची आहेत आणि ही सगळी मतं आता राज ठाकरेंचा महायुतीला पाठिंबा असल्यानं शिंदेंच्या बाजूनं यावेळेस असणार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंसाठी ही सगळी जमेची बाजू आहे. आता एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा हा मतदारसंघ आहे. शिवाय हा शिवसेनेचाही बालेकिल्ला राहिल्यानं उद्धव ठाकरेंसाठीही आता ठाण्याची जागा प्रतिष्ठेची आहे. त्यामुळं आता जनता राजन विचारेंना मत देणार की नरेश म्हस्केंना हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ठाण्यात कुणाचं वर्चस्व कायम राहणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.